माझे नाव जानवी रवि कुलकर्णी. मी आता सातवी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बालसाहित्यिक एकनाथ आव्हाड सर हे माझे आवडते बालसाहित्यिक आहेत. एकनाथ आव्हाड सर हे मुंबई महानगरपालिकेच्या शाळेत शिक्षक आहेत. त्यांनी आभाळाचा फळा, खरंच सांगतो दोस्तांनो, छंद देई आनंद, शब्दांची नवलाई आणि पाऊस पाणी हिरवी गाणी हे बालकविता संग्रह लिहिलेले आहे. मी आज त्यापैकी पाऊस पाणी हिरवी गाणी या बालकविता संग्रहातील एक कविता सादर करीत आहे. एकदा काय झाले? एकदा मी फुलपाखरू झाले, पाना फुलांवर फिरून आले. मला आवडते भिरभिरणे, फुलांमधील मकरंद चाखणे. झाडावेलींशी दोस्ती झाली, गप्पांची मैफल रंगली. गृहपाठाची कटकट नाही, पाठांतराची वटवट नाही. रागवत नाही कुणी कुणावरी, बागडण्यात आहे मजाच न्यारी. हिरवे डोंगर रान डोलते, आनंदाची बागही फुलते. खरंच मी फुलपाखरू झाले, हिरवा निसर्ग पाहून आले. खरंच मी फुलपाखरू झाले, हिरवा निसर्ग पाहून आले. धन्यवाद.